घटनापती, तर्कशास्त्र, शिल्पकार, क्रांतिकारक, क्रांतिसूर्य, विश्वरत्न, बोधिसत्व, मूकनायक, भारतरत्न, महामानव, युगपुरुष, न्यायमूर्ती, कायदेपंडित, महामानव, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
करून जीवाचे वाण, करून जीवाचे वाण, दिला सर्वांना मान, दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावाची शान, अशी भीमरावाची शान, भले भल्याची झुकते मान, भले भल्याची झुकते मान. अंधार होता ज्याच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच भारत देशाला संविधान ही दिलं. माझे नाव समर्थ नकाते, सर्वांना माझा मानाचा जय भीम, जय शिवराय. सन्माननीय विचारमंची आदरणीय मान्यवर आणि माझे बालमित्र मैत्रिणींनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमध्ये महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई आणि वडिलांचे नाव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा शालेय जीवनात अठरा तास दररोज अभ्यास करत असत. एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना भारत सरकारने मरणोत्तर हा भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला. पूर्वी कष्टकरी कामगारांना बारा तास काम करावे लागत असे, आता फक्त आठ तासाचं काम करावं लागत ही आंबेडकरांची देण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला नाचायला नाही, वाचायला शिकवले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो प्यालाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मोलाचा संदेश दिला. बाबासाहेब म्हणजे काय? दीनदलिताचे उद्धारकर्ता म्हणजे बाबासाहेब, ज्ञानाचा सागर म्हणजे बाबासाहेब, समानतेचा मंत्र देणारे म्हणजे बाबासाहेब, जगातील सर्वात मोठे लिखित स्वरूपातील संविधानाचे शिल्पकार म्हणजे बाबासाहेब. शेवटी जाता जाता एवढीच म्हणेन, अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.